विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हेंना पदावरून दूर करण्यासाठी सादर करण्यात आलेला प्रस्ताव सभापती राम शिंदे यांनी फेटाळला. सभापतींच्या या निर्णयावर विरोधकांनी आक्षेप घेतलाय. प्रस्ताव पुन्हा मांडण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार अनिल परब यांनी केली. त्यानंतर अनिल परब आणि शंभूराज देसाई यांच्यामध्ये चांगलीच खडाजंगी झाली.
निकषांची पूर्तता देखील होत नसल्याचे दिसून येते. उपरोक्त सर्व मुद्दे विचारात घेता माननीय विरोधी पक्षनेता श्री अंबादास दानवे व इतर विधान परिषद सदस्य यांनी माननीय उपसभापती डॉक्टर श्रीमती Neelam Gorhe यांना पदावरून दूर करण्याबाबत दिलेली प्रस्तुत सूचना अस्वीकार्य ठरते. सदर सूचनेस मी अनुमती नाकारीत आहे.
आमची आपल्याकडे एवढीच विनंती आहे की केवळ या सभागृहाचं संरक्षण असल्यामुळे या सभागृहात कुठली चुकीची परंपरा पडू नये. हे जे पुस्तक आपण आम्हाला दिलेलं आहे, या पुस्तक ह्याच्या नियमाप्रमाणे हे सभागृह चालतं आणि आमचा ठराव या पुस्तकाच्या नियमाप्रमाणे आहे. त्याच्यामुळे आमचा ठराव फेटाळून लावू नये, आमचा ठराव जिवंत ठेवावा, आम्हाला मांडू द्यावा, तो मतदानाला यावा आणि मतदानाच्या नंतर ठरवावं.
आपण खाली बसा.
महोदय, आपण ही सूचना अमान्य केलेली आहे. आपण आपलं रुलिंग सभागृहाला या ठिकाणी, या सभागृहाचे आपण कस्टोडियन आहात, आपण आपलं रुलिंग दिलेलं आहे. मान्य सभासदांच्या, मान्य सभापतींच्या रुलिंग नंतर परत त्याच्यावर आता चर्चा सुरू करायची आणि पुन्हा तो ठराव जिवंत ठेवा म्हणायचं, म्हणजे सन्मान्य सभापती महोदय आपल्या रुलिंग वरती सुद्धा पुन्हा त्याला जर चर्चा करायची असेल, ही सुद्धा नाही, ही सुद्धा प्रथा परंपरा या सभागृहाची नाही. एकदा माननीय सभापतींनी रुलिंग दिलं की ते या सभागृहाचा अंतिम निर्णय आहे, याच्यावर चर्चा होऊ शकत नाही.
Zee 24 Taas.